नमस्कार नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात ताज्या घडामोडी. आकोला शहरामध्ये जुन्या भीमनगरमध्ये शंभर श्रामणेरांचं या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत बनवण्याचं या ठिकाणी उपासक कसोटीने प्रयत्न करत आहेत. शंभर स्ना श्रामणेर या ठिकाणी बसलेले आहेत. सकाळची वेळ आहे आणि श्रामणेर आता भोजन घेत आहेत. एवढं प्रचंड हे मोठं श्रामणेर शिबिर, शंभर विद्यार्थी श्रामणेर या ठिकाणी संस्कारित होणार आहेत. बुद्ध धम्म संघाबद्दल आदर निर्माण होऊन एक सक्षम चांगली पिढी निर्माण व्हावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. त्याच त्याला प्रमाण समोर ठेवून या ठिकाणी आपण पाहतोय की सर्व हे श्रामणेर सध्या सकाळची नाश्ता करत आहेत. जुनं भीमनगर अकोल्याची लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतो आहे. श्रद्धावान उपासिका सफेद वस्त्र परिधान करून आपलं पुण्य कर्म अर्जित करीत आहेत. उपासक चोवीस तास पहारा देत आहेत आणि सफेद वस्त्रात दिसणाऱ्या या उपासिका श्रामणेर यांना भोजनदान देऊन आपलं पुण्य अर्जित करत आहेत, कुशल कर्म करत आहेत, अष्टशील पाळत आहेत. सफेद वस्त्राहून आपल्याला अंदाज आला असेल, सफेद म्हणजे स्वच्छ, पारदर्शक. दिवसभरची दैनंदिनी अतिशय व्यस्त अशी आहे. कालपासून श्रामणेर शिबिराला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. हे सर्व श्रामणेर उद्या भावी जीवनात एक चांगला नागरिक बनतील. बुद्ध धम्म संघाचं त्रिसरणावर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून हे आपलं मार्गक्रमण करून भावी बौद्धमय भारताला निश्चित हे मदत करतील, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका अजिबातच नाही. अकोला हा चळवळीचा एक बालेकिल्ला मान मानला जातो. श्रामणेर सकाळी श्रामणेर भंतीजी खाली मान घालून व्यवस्थित एकाग्रतेने बुद्धांचा आदेश एकाग्रतेने सकाळचा नाश्ता घेत आहेत. अतिशय मोठं हे शिबिर आहे. नवी पिढी नवी पिढी सुसंस्कारित बनवण्याचा <clears throat> संकल्प जुन्या भीमनगर अकोला अकोला यांचा निश्चित स्तुत्य आहे, अभिनंदनास पात्र आहे. आदरणीय भदंत विनयपालजी महाथेरो जे खास ताडोबा <clears throat> जंगलातील भंतेजी त्यांचे खास हे त्यांच्यापेक्षा सिनियर आणि त्यांचे खास स्नेही आहेत. हे या सर्व शिबिराला मार्गदर्शन करत आहेत. एक सिनियर भिक्खू संघातील आदरणीय भदंत म्हणून आदरणीय विनयपाल भंतेजी यांच्याकडे पाहिलं जातं. हेच यांना संस्कारित करत आहेत.